नमस्कार, मी स्नेहा गावकर. सध्या सर्वत्र गणेश उत्सवाची धामधूम सुरू असलेली पाहायला मिळते आणि अशातच कलाकारांच्या घरचा बाप्पा आणि कलाकारांनी घेतलेल्या बाप्पाचं दर्शनही पाहणं रंजक ठरतंय. इट्स मज्जाच्या आठवी वेबसिरीजच्या टीमनं सातारच्या श्रीमंत गणरायाचं दर्शन घेतलं, तर दुर्गा मालिकेतील अंबर गणपुळे व रुमानी खरे यांनी मुंबईतील ताडदेवच्या राजाचं दर्शन घेतलं आणि हे फोटो सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहेत. तसेच काजल काटे, शर्मिष्ठा राऊत, रुपाली भोसले या कलाकारांच्या घरीही बाप्पा विराजमान झाले होते आणि या कलाकारांच्या घरील खास डेकोरेशनची विशेष चर्चा रंगलेली पाहायला मिळाली. चला तर मग पाहूयात कलाकारांच्या घरच्या बाप्पांचे खास फोटो. मीडियावन सोल्युशन प्रस्तुत आणि कोरी पाटी प्रोडक्शन व इट्स मज्जा ओरिजिनल आठवी अ या वेब सिरीजनं अक्षरशः धुमाकूळ घातलाय. आता या वेब सिरीजनं जरी निरोप घेतला असला तरी प्रेक्षक मंडळी या कलाकारांवर भरभरून प्रेम करतायत. नुकतंच आठवी अच्या टीमनं सातारच्या श्रीमंत गणपती मंडळाला भेट देत गणरायाचं दर्शन घेतलं. चिमुकल्यांचा हा उत्साह साऱ्यांच्याच पसंतीस पडला असून बाप्पाच्या दर्शनानं अनेक फोटो सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहेत. चला तर मग पाहूयात हे फोटो.
असा बाप्पा आमचा आला.
साऱ्या गावात हा बोलबाला, असा बाप्पा आमचा आला.
कलर्स मराठी वाहिनीवर दुर्गा ही मालिका आली असून प्रेक्षकांच्या पसंतीस पडताना दिसतीये. या मालिकेत अभिनेता अंबर गणपुळे आणि अभिनेत्री रुमानी खरे हे कलाकार मुख्य भूमिकेत पाहायला मिळत आहेत. मालिकेतील या जोडीनं नुकतंच ताडदेवच्या राजाचं दर्शन घेतलंय. पारंपरिक अंदाजात ही जोडी गणरायाच्या दर्शनाला पोहोचली होती. चला तर मग पाहूयात दुर्गा मालिकेच्या कलाकारांनी घेतलेले गणपती दर्शनाचे खास फोटो.
असा बाप्पा आमचा आला.
साऱ्या गावात हा बोलबाला, असा बाप्पा आमचा आला.
काही दिवसांपूर्वीच रुपाली भोसलेनं नवं घर खरेदी केलं आणि त्यामुळे यंदाचा बाप्पा रुपालीच्या नव्या घरात विराजमान झाला होता. नव्या घरातील पहिलाच गणेशोत्सव असल्यानं रुपाली खूपच खुश दिसत होती. सुंदर सजावट करत तिनं गणरायाची भक्तिभावे पूजा केलेली पाहायला मिळाली. रुपालीच्या घरी आणलेल्या बाप्पाची ही सुंदर अशी मूर्ती प्रसन्न करून सोडणारी होती. या गणेशोत्सवात रुपालीनं स्वतःच्या हातानं खास मोदकही बनवलेत. चला तर मग पाहूयात रुपालीच्या घरचा बाप्पा.
तूच करता अन करविता.
सेवा घेतो गोड मानुनी पाठीशी राभा.
ज्ञान बुद्धी.
यंदाच्या गणेशोत्सवात अभिनेत्री काजल काटेच्या घरच्या बाप्पाची विशेष चर्चा रंगलेली पाहायला मिळाली. काजल व प्रतीक यांच्या घरचा गोड बाप्पा लक्षवेधी ठरला. शिवाय काजलने स्वतः यंदाच्या डेकोरेशनची तयारी केल्यानं हा गणेशोत्सव खूप खास होता. आर्टिफिशियल फुलांच्या आकर्षक डिझाईननं अधिक लक्ष वेधलं होतं. यावेळी काजल व तिच्या नवऱ्यानं खास मॅचिंग कपडेही परिधान केले होते. चला तर मग पाहूयात काजल काटेच्या घरचा बाप्पा.
असा बाप्पा आमचा आला.
साऱ्या गावात हा बोलबाला, असा बाप्पा आमचा आला.
तसेच कलाकार मंडळींमधील शर्मिष्ठा राऊत हिच्या घरचा बाप्पाही खूप खास होता. कारण शर्मिष्ठा राऊतच्या घरी बाप्पाच्या दर्शनासाठी येणाऱ्यांनी बाप्पासाठी काही न आणता शैक्षणिक साहित्य घेऊन यावे आणि ते साहित्य अनाथ आश्रमांना दान केलं जातं. शिवाय जे कोणी प्राण्यांचे खाद्य घेऊन येतील ते खाद्य प्राणी निवारगृहाला व रस्त्यावरील प्राण्यांना खायला दिलं जातं, अशी संकल्पना त्यांनी सुरू केली आहे. एकूणच शर्मिष्ठा यांची ही नवी संकल्पना साऱ्यांना भावली आहे आणि अनेक जण त्यांच्या या गणरायाजवळील संकल्पनेचं कौतुक करतानाही दिसत आहेत.
बोलबाला, असा बाप्पा आमचा आला.
साऱ्या गावात हा बोलबाला, असा बाप्पा आमचा आला.
तर हे होते या आठवड्यातील गणेशोत्सव स्पेशल फोटो. तुम्हाला Majja Photogram हा कार्यक्रम आवडलाय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असे चर्चेत असलेल्या कलाकारांबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघतोस काय? क्लिक कर.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.